Babasaheb Ambedkar यांच्या 88व्या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त राष्ट्रीय बौद्ध महासभेच्या वतीने विशाल बौद्ध धम्मदीक्षा समारंभाचे सम्राट अशोक विजयादशमी दिन 12 ऑक्टोबर 2024 रोजी दीक्षाभूमी नागपूर येथे आयोजन करण्यात आले आहे. त्यानिमित्त बडनेरा येथील मनपा सभागृहात विशेष चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले होते. सम्राट अशोक विजयादशमी दिन 12 ऑक्टोबर 2024 रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 88व्या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त राष्ट्रीय बौद्ध महासभा यांच्या वतीने विशाल बौद्ध धम्मदीक्षा समारंभाचे दीक्षाभूमी नागपूर येथे सकाळी 9 ते 12 वाजताच्या दरम्यान आयोजन करण्यात आले आहे. या बौद्ध धम्मदीक्षा समारंभात आंबेडकर अनुयायांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे या अनुषंगाने राष्ट्रीय बौद्ध महासभेच्या वतीने बडनेरा येथील मनपा सांस्कृतिक भवनात एका चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले होते. या चर्चासत्राला प्रमुख मार्गदर्शक म्हणून राष्ट्रीय बौद्ध महासभेचे संस्थापक अध्यक्ष धर्मप्रकाश भारतीय, बौद्ध प्रदेशाध्यक्ष शुद्धोधन बडोने, धर्मेंद्र सरदारसह श्रीकांत गोंडाने, तुषार अडकणे व्यासपीठावर उपस्थित होते.